की माझ्याकडं जनशक्ती आहे आणि यांच्याकडे गुंड शक्ती आहे. मी त्याला किंवा तुम्ही त्याला एकच प्रश्न विचारा, दोन हजार एकोणीस ला आम्ही तुझ्याकडे होतो त्यावेळेस धुतलेल्या तांदळासारखे होतो का रे? मग इकडं आलो की गुंड झालो. म्हणजे तुझ्याकडे असलं की पवित्र, हळदी कुंकू बुक्का बिक्का गुलाल सगळं लावा मला. हा? तो विषय सोडा गुंडाचा बिंडाचा, त्याची बरीच फाटली, मी ह्या भाषेत बोलतो, त्यामुळं दुसरं बोलायला काही नाही त्याच्याकडं. मला बोलायचं नव्हतं त्याच्यावर, त्याला बोलून त्याच्यावर बोलून मोठं करायचं नाही त्याला. पण एक दोन गोष्टी सांगतो. आता आबांच्या गाडीच्या मागच माझी गाडी होती, येताना फोन आला, कुणालाही वाटलं तर माझा कॉल रेकॉर्ड ऐका. कॉल काय झालंय माहितीये का, मागच्या वेळेस मार्केटला आपण फिरत होतो, मार्केटला आपला विजय झाला. विजय झाल्यानंतर काही त्यांचे बोरल्याचे संचालक होते, त्यांनी कारखान्यावर संचालक म्हणून घेतले, त्यांना कार्य कार्यकर्त्यांना संचालक म्हणून घेतले ना, गणेश चव्हाण. त्याला विचारा बरं, ह्या, या वर्षी साखर आली का तुझ्या घरी संचालक दे? अहो त्याच्या भावाचा ऊस कुणीही पावत्या काढा, कुठूनही काढा, त्याच्या सख्या भावाचा ऊस दुसऱ्याच्या कारखान्याला गेलेला आहे. हा, आणि हा कारखाना घेतलाय ना फक्त शेतकऱ्यांची अडवणूक करण्यासाठी घेतलेला आहे. आज नायगावचा तुम्हाला आजच सांगतो, नायगावच्या कार्यकर पंधरा तुमच्या गावातली काढली, चोबेवाडीची अशी सगळी पन्नास झालेली आहेत. आता सांगतो तुम्हाला दोन तीन दिवसात अजून एक प्रवेश दिसल त्यांच्याकडं दिसणार आहे. त्याचे ट्रॅक्टर अडून धरलेत, त्याचा म्हणतात आमची तिथं करार कर, त्याच्याकडे टोळी नाही बिचाऱ्याकडं. नाहक पंचवीस वर्ष नाही पन्नास वर्ष झालं जो भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय त्याला तिकडे प्रवेश करायला लावलेला आहे त्यांनी. तुम्हाला येईन दोन दिवसात बातमी. म्हणजे अडवायची सगळी त्याची काम आहेत. आणि नव्वद टक्के तुम्ही नीट बघा, तुमच्या नान्नजमध्ये बघा किंवा जामखेडमध्ये बघा, नव्वद टक्के दारूची दुकानं ही तुतारीवाल्यांची आहेत. नीट बघा, बीजेपी वाल्यांची नाही, जुळतच नाही त्यांना, धंदाच जुळत नाही तो. टाका टाकी डुप्लिकेट काय असेल ते. तर एवढं सांगतो मी बाकीच्यांना. त्या दिवशी नामदेव
मला हलू नका, युट्यूबला जाणार आहे. माझं माझं लय महत्वाचं आहे, तुमचं नाही.
बापू पण आलते तिथं पलीकडे वेल्डिंग, धनुच्या वेल्डिंगच्या तिथं, मी तिथंच होतो. त्यांची गाडी आली, म्हणलं बापू काय करताय, आम्हाला तिकडे यायला लावू नका म्हणलं. हा, त्यांचं दुकान बंद केलं, त्यांचं नगराध्यक्षपद घालवलं, दमदाटी केली. नगराध्यक्षपदाच्या नगरसेवकाच्या निवडणुका होत्या त्यावेळेस नामदेव बापूला किती त्रास झाला, त्याचा बदला तुमच्या नान्नजच्या लोकांनी वीस तारखेला मतदानातून घ्या, एवढं सांगतो मी. तो आडवा आडवीचं जिरवा जिरवीचं करतोय ना, करू द्या, त्याच्या नादी लागू नका, त्याच्यावर बोलून मोठं हुक त्याला करू नका.
एक कुत्रा असतो, कुत्र बांधून ठेवलं की नुसतं भुकतं बघा, त्या टाईप मधला तो भुकतोय, गुंड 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 गुंड. अरे तुझ्याकडचे पण काढतो शेवटच्या सभांमध्ये आहे ना, तुझ्याकडे कसले गुंड आहेत ते सगळे दाखवतो मी, ते तुझ्या स्थानिक गुंड आहेत एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.